Hey guys, how are you? इधर हम आए और देखो इधर गाड़ी फटी हुई है और इधर ओमकार शेठ देखो इधर बहुत नाराज दिख रहे हैं मेरे को. चल रहा है बस.
झालं झालं काय पण नेमकं?
आम्ही सकाळी सकाळी साडेसात वाजता निघलो होतो. सकाळी नि- बिना आंघोळीचं निघलो होतो.
बिना आंघोळीचं? हा.
तर निघ निघ निघता <laughs>
त्यामुळे प्रॉब्लेम झाला बिना आंघोळीचे निघाल्यामुळे.
हा.
निघलो होतो. मग निघता निघता आम्ही सगळ्यांनी
आ- आंघोळ आंघोळ केली असती तर असं झालं नसतं.
निघता निघता निघलो. मग त्याच्यानंतर गाडीमध्ये बसलो
निघता निघता
मी नाही, ड्रायव्हरनी बी आंघोळ नव्हती केली.
<laughs> आणि ड्रायव्हरनी ड्रायव्हरला काय झालं, झोप सुधारली नाही का, पण आय जाऊन टाकली परायची.
डॅन्या, तुला सांगतो, मेन म्हणजे ऍक्सिडेंट कुठून सुरू झाला माहितीये का? घराबाहेरची गाडी ठोकली असती भाऊनी.
अरे बाप,
समज ही तू ती गाडी मी चालतो, गाडी इथून गेली अशी.
कार.
कार कार मग मग त्या घोडात लागला असता मग.
सर, कारला तर असं
बरं झालं गाडी स्पीड मध्ये नव्हती नसता.
आणि स्कूटी स्कूटी एवढी दोन स्कूटी नाही उडली, दोन स्कूट्या आणि एक फोर व्हीलर उडली आहे.
हं.
त्या फोर व्हीलर फोर व्हीलर
अरे पण त्या पंच काय करायचं?
पंच लाईट फुटले.
त्याची लाईट फुटली बाबा. त्याचा त्याचा खर्च माहित नाही आता किती आहे.
टेल लाईट राहते, टेल लाईट.
हा.
त्याचा मा त्याचा मालक नाही आला अजून.
किती किती होऊन खर्च माहिती त्याचा
अजून मग आता अशा प्रकारे आम्ही होंडा शोरूम मध्ये आलेलो आहोत.
तरी तरी त्याचा मालक चांगला आहे, इन्शुरन्स मध्ये कर करतो म्हणालाय, समजून घेतलंय, शिव्या पण दिलं नाही, काय घाण बोललेलं नाही.
हा, समजून घेतलाय, इन्शुरन्स मध्ये करून घेतोय. हा,
ओमकार ओमकारमुळे थोडं जरा कॉन्फिडन्स वाढला आमचा, जिद्द सोडलेलं नाही.
तरी पण अजून जिद्द सोडलेली नाही, जाणारच आहेत, जायचंच आहे.
हा, तरी दमणला जायचं ठरलंय, बघू आता काय होतंय ते.
हा हा, उद्या.
बाकीचं उद्या.
फोटो काढ बे ए आद्या, भारी मॉल फोटो काढ.
<laughs> हा?
जय देव जय देव.
अरे मी युट्यूब व्हिडिओ व्हिडिओ टाकणार आहे बरं का. कुठे आपला ए डॅन्या, कुठे डॅन्या?
सेकंड
डॅन्या परत सांग आता काय झालं आपलं आता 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 काय झालंय, कसं काय मिटलं?
आणि सध्या अशी डील ठरलेली आहे की तो माणूस आलेला आहे, त्या माणसासाठी तीन तीन हजार रुपये पहिले बुचन लागलेला आहे आणि अशा प्रकारे गांड मारलेली आहे त्यांनी त्याच्या.
हा हा. आपल्या
मी मला वाटत आहे दमनला जाऊ शकतो, दमनला जाऊ शकतो, फक्त एक मोटिवेशनची गरज आहे, काही
हा
हा.
विषय नाही.
मोटिवेशन नाही, आपल्याला पाकिटाची गरज आहे. काकाचं बघा बघाच का. अं, जाऊ द्या आपण मग प्लॅन कॅन्सल.
आता सध्या प्लॅन स्थगित केलेला आहे.
घरी पन्नास रुपये मागतो आता फोन करून.
हा
गॉगल पा.
प्लॅन कॅन्सल नाही नाही प्लॅन कॅन्सल ना,
सध्या प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
ठीक आहे ठीक आहे. आता गाडीचं कसं रे? ए विश्ल्या,
आम्ही एका फॅमिलीमध्ये आता एका पूर्ण फॅमिलीचा शेड्यूल डॅमेज केलाय, टोटल डॅमेज.
हा ना. मला ते लय आवडत त्या पुरीचा ते काय म्हणते, पुरीचा पेपर आहे, तुम्ही ही गाडी ठोकली, अहो एक तरी एक अहो एक तरी सोडायची ना गाडी. त्याची पंच उडवली, दोन्ही स्कुट्या उडवल्या.
ते काय म्हणते आता मला पंच मिनिट करायचं जाणे गेल्या गेल्या. त्याला मी काय म्हणलं, अरे, मी त्याला काय म्हणलं, म्हणलं दादा तेव्हा सगळं झालं, म्हणलं ठीक आहे आता नाश्ता करायचं जाऊ. ते म्हणले, "जा, नाश्ता करायचं झालं."